जय
जय भवानी,
जय शिवाजी.
अरे छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. भास्कर दादा नमस्कार. सचिन शेठ, शैलेश शेठ, किरण शेठ, विजय विजय दिनेश, विलास, अजय
बुवा,
प्र प्रदीप, विश्वास.
खूपच मजा आली आम्हाला गडावर आणि आम्ही इथं.
पाच तास झालो आम्ही किल्ल्यावर आलोय आणि खूप दमलेलो आहे आणि लास्ट पॉईंट राहिला आमचा फिरायचा. तर हा सीन बघून घ्या तुम्ही, खूप छान असा मोठा. आता आपल्याला इतिहास काय माहिती नाही, काय म्हणतात त्याला एवढा माहिती नाही. आणि हे अशी असं गुफासारखं बनवलेलं आहे आणि खूप छान वाटतंय आम्हाला. आणि हा बघा तो पोरगा चाललाय, तर किती उंच पावरे आहेत बघा. बापरे, खूप खूप म्हणजे तर चढायला दोन्ही हात टेकावं लागतात तेव्हा चढतो माणूस. आता तसाच वर व्हिडिओ घ्या ना. आणि वरचा सीन बघून घ्या तुम्ही. तुम्हाला सीन दाखवतो.
वंदितो तुम्हा शिवराया, राहू दे कृपेची छाया, आठवे शिवाजी राजा
तेरे मन में शिवा, मेरे मन में शिवा, सांसों में शिवा, प्राणों में शिवा, हर घड़ी में शिवा, हर दिशा में शिवा, आज गूंजा हुआ है जय जय शिवा, तेरे मन में शिवा, मेरे मन में शिवा। जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
या जय शिवाजी,
जय भवानी,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
दिन्या दादा की. काय झालं पोरांनो?
ये चकना चकना का
आता आम्ही तो बघा तो किल्ला आहे, तो संपूर्ण बघलेला आहे. खूप छान असा निसर्ग दिसतो आम्हाला. आणि कंटिन्यू आम्हाला सात तास झालेत आणि खूप चाललो आहे आणि खूप दमलो आहे.
ये.
आणि हा दुसरा किल्ला आहे साईडचा. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी बांधलेली दिवार. आपल्याला काय गडाचा इतिहास जास्त माहीत नाही, त्याच्यामुळं हा दरवाजा बघा खूप चांगला असा कोरलेला आहे. आणि आता इकडे बघा खूप छान असा बनवलेला आहे. आणि वरचा सीन बघून घ्या तुम्ही, इकडे असा खूप छान वातावरण दिसतोय.
हम्म.
या साईडला ये व्हिडिओ नाही तूच घे का. खूप छान असा निसर्ग आहे. आणि आम्ही ह्या साईडशी चालत आलेलो आहे तिकडनं. पाच तास झाले आम्हाला आणि खूप दमलो. लई मोठा किल्ला आहे, राजमाची असं किल्ल्याचं नाव आहे आणि खूप मस्त वाटतं आम्हाला इथं. असंच वरती जा.
हम्म.
आणि आता इथनं वरती चढायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही खूप असं मस्त हिरवागार झालेला आहे. आणि इकडनं वरती जायचा रस्ता आहे, तो पण आता गवत झाल्यामुळे जरा जरा बुंजत चाललाय. आणि बघू शकता तुम्ही अशी होते. आणि इकडनं वरती चढायला असा वरती जायला आहे. आणि तो दुसरा किल्ला बघा किती छान असा किल्ला आहे. आणि इकडचा बघा, आणि हा इथं काय असेल ते आपल्याला बघा किती छान असा बांधकाम केलेला आहे. त्या जुन्या काळात कसे दगड नक्षी कोरलेले आहेत, जाम सुंदर दिसते. दगडीचा बघून घ्या किती चांगले सुंदर आकाराचे दगडी आहेत. आणि एवढी मोठी दगड कशी आणली असेल ते तुम्ही विचार करा. हा इथे एक असा बनवलेला रूम आहे आणि बघू शकता. आणि गणपती बाप्पाची अशी मूर्ती कोरलेली आहे तिथे. सूर्या चांदाचा इथे असं काय दाखवलंय. आणि आतमध्ये बघू शकता खूप मोठा असं आहे.
बघू शकता किती छान आहे. आता याला काय नाव असेल आपल्याला काय माहीत नाही इतिहास म्हणून. ते बघा, असं एक गुफेसारखा दिसतोय. आता तो का असेल ते आपल्याला काय माहीत नाही. आणि इथं मोठा असा तलाव आहे, जुन्या काळात असा बांधलेला मोठा तलाव बघू शकता तुम्ही. खूप छान मोठा तलाव आहे, पाणी बिणी एकदम चांगलं आहे पिण्यासाठी. आता आम्ही किल्ल्याच्या लास्ट टोकावर आलेलो आहे आणि हे आमचे ग्रुप आहे आणि तिकडनं दोघे आहेत आणि भूक लागल्या कारणाने दोघे जणे खालीच राहिलेत. तर आम्ही एवढे वरती आलोत आणि खूप एन्जॉय झाला असा की लास्ट पॉईंट राहिला आहे. बघू शकता आता. आणि आम्ही त्या आमचं गाव पण काही दिसत नाही, आम्ही खूप लांबून आलो, तिकडनं चालत आलो आणि आता आम्हाला सात तास व्हायला आलेत. तर सात तास झाले आम्ही चालतोय.
तो खाली गाव.
आणि त्या गावामध्ये आम्ही गाड्या ठेवलेल्या आहेत आमच्या. खूप मजा आली. आता बघू आता कुठे जेवायची सोय झाली तर आम्ही जेवू. हॉटेल बिटेल.
दुकान आहे ना.